I'm not you not sure यानी ला निमन्त्रको है अब लाज गरमिसके 10 मिनेट सर निमन्त्रको तपाईंले दावमा गर्नुहुन्छ न त तँ जान सक्दैन मलाई छै न मलाई हेरिरहेको छ အစ်ကိုကြီးအရမ်းမြန်တယ်အစ်ကိုကြီးအရမ်းမြန်တယ် माधुरी ले ले मी माधुरी लेले घाटगे वामानरी पेठेजुलसच्या छत्रपती संभाजीनगर शाखेमध्ये आपले स्वागत आहे मी इथे शाखा अधिकारी म्हणून काम करते नवीन म्हणाला तर संस्थेला एकशे सोळा वर्ष पूर्ण होत आहेत ते कन्सिडर करून आणखीन सोन्याचे वाढलेले भाव जे आहेत ते कन्सिडर करून आता कंपनीनं स्कीम डिक्लेअर केलेली आहे ग्राहकांसाठी ज्याचा कालावधी आहे नऊ ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट या दरम्यान मध्ये तुम्हाला मिळणारे डिस्काउंट असे असतील की चांदीचे दागिने कुठलेही घेतले तर त्याच्यावर ट्वेंटी पर्सेंट तुम्हाला सवलत मिळेल मेकिंग चार्जेसवर सोन्याचे दागिने घेतले तर त्याच्यावर तीस टक्क्यापर्यंत सवलत आहे त्याला थोड्याशा अटी शर्ती अफकोर्स लागू आहेत आणि हिऱ्याचे दागिने घेतलेत तर त्याच्यावर मात्र मेकिंग मेकिंगवर तुम्हाला शंभर टक्के सवलत आहे म्हणजे थोडक्यात शून्य मेकिंग चार्जेसवर तुम्हाला हिऱ्याचे दागिने आमच्याकडे खरेदी करता येतील विविध प्रकारची कलेक्शन्स आपण दरवर्षी लॉन्च करतो ती सगळी कलेक्शन तुम्हाला बघायला मिळतीलच त्याच्याशिवाय ज्या ज्या नवीन नवीन व्हरायटी येत असतात त्याही सगळ्या आपल्याकडे अवेलेबल आहेत गणपती गौरी गणपतीचा सीझन जवळ असल्यामुळं गौरीचे अलंकार गणपतीचे अलंकार किंवा चांदीमधली पूजा सामग्री हे सुद्धा तुम्हाला मोठ्या प्रमाणात बघायला मिळेल बाकी रेग्युलर ज्वेलरी तर आपल्यासाठी अवेलेबल आहेच आहे ह्याच्याशिवाय ग्राहकांसाठी बी सी योजना सुद्धा आहे जी अनेक वर्ष आहे पण आता वाढलेल्या दराच्या पार्श्वभूमीवर मला वाटतं की ए, एक रकमी येऊन खरेदी करणं सर्वसामान्य माणसाला थोडंसं सर डिफिकल्ट जात आहे तर ह्याच्यामध्ये तुम्ही तुमची खरेदी नियोजनपूर्ण नियोजना करून करू शकता म्हणजे तुम्हाला काय बाबा दोन तोळ्याचा तीन तोळ्याचा दागिना घ्यायचा आहे तर त्याची आजची सरण कॉस्ट किती होती ती कन्सिडर करून ती तुम्ही इक्वल इन्स्टॉलमेंटमध्ये साधारणपणे रेट ऑफ कोर्स तुमची स्कीम संपेल तेव्हा जो असेल लागेल तोच लागेल पण तुम्हाला निदान अंदाज येईल की किती तुम्ही इन्स्टॉलमेंट भरायचं आहे आणि त्या तुम्ही जसे इन्स्टॉलमेंट भराल त्याप्रमाणे तुमचा डिस्काउंट बदलतो त्याप्रमाणे तुम्ही खरेदी कराल त्याप्रमाणे आमच्याकडनं मिळाला जो लॉयल्टी डिस्काउंट आहे तो बदलतो ही योजनासुद्धा सगळ्या ग्राहकांसाठी अतिशय उपयोगी आहे कन्सिडरिंग आत्ताचे वाढलेले रेट्स मंगळ मंगळसूत्राच्या याच्यामध्ये किती प्रकारचे मंगळसूत्रूत्र मंगळसूत्रामध्ये खूप मोठी व्हरायटी असते म्हणजे खरोखर नवीन हे जे आहे पिढी आहे त्यांना अगदी कमी वजनाची मंगळसूत्र घालण्याकडे त्यांचा कल असतो तर त्यांच्यासाठी तीन चार ग्रॅम पासून सत्तर ते सत्तरऐंशी ग्रॅम पर्यंतची सुद्धा मंगळसूत्र आहे त्याच्यामध्ये सग सगळे येतात जडाव काम असलेले आहेत मिना असलेले असलेलं येतं फिनिशिंग वेगवेगळं असतं टेम्पलमधलं असतं राजस्थानी वर्क असतं त्याच्यामधलं किंवा ज्याला कलकत्ती वर्क म्हणतो ते असे सर्व प्रकारचे डिझाईन्स आपल्याकडे मंगळसूत्रामध्ये ह्याच प्रकारची सगळी व्हरायटी आपली नेकलेसमध्ये सुद्धा आहे मॅडम भरपूर शहरामध्ये आउटलुक किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आपलं वेगळं वैशिष्ट्य काय शुद्धता सचोटी आणि गुणवत्ता ह्या तीन या तीन सूत्रांवर मला वाटतं आम्ही एकशे सोळा वर्ष रन करतोय कारण ह्याच गोष्टी सगळ्या शेवटी मॅटर करतात प्रॉफिट आणखीन या गोष्टी तरी येतच राहतात पण ग्राहकांचा जो आमच्याचा विश्वास आहे तो दृढ होण्यासाठी हीच तीन कारण आतापर्यंत महत्वाची ठरलेली आहेत या पेशवाई काहीतरी डिझाईन वगैरे तुमच्याकडनं नवीन काही असत आहेत का कसंय डिझाईन ना प्रत्येक जण त्याच्या त्याच्या पद्धतीने नाव देतो ज्याला आम्ही टेम्पल म्हणतो त्याला कोणीतरी पेशवाई म्हणतो किंवा जी ट्रॅडिशनल कि ज्वेलरी आहे ती पेशवाई या कॅटेगरीमध्ये मोस्टली कन्सिडर केली जाते जी आमची खासियत आहे म्हणजे ट्रॅडिशनमधली सगळी व्हरायटी तुम्हाला कॅटे वनपासून शोरूम मध्ये अवेलेबल आहे संभाजीनगरवासियांना या निमित्ताने काय आवाहन करणार या शोरूमला भेट द्या दागिने आवडतील तुम्हाला दागिने खरेदी करा न करा तो तुमचा चॉईस पण भेट नक्की द्या आणि आमच्या सर्व्हिसचा पण आनंद घ्या पत्ता समर्थनगर निराला बजर रोड छत्रपती संभाजीनगर ओके